तर शिवानी काय घेऊन आली तो आपल्याला?
भेळ.
भेळ आणली होय. बघू, या गाजबरच भेळ आहे, पण लय पुरीने घेऊन आली माझी. लय जीव आहे पुरीचा माझ्यावर, आहे का नाही?
हा.
हा, तुला खाऊ वाटत नव्हती का? आई राहिली होती उपाशी म्हणून आणली आहे.
मला खाऊ वाटत नव्हती.
होय, तुला खाऊ वाटत नव्हती होय? आणि तुला काय माहिती आई म्हशीकडे गेली मग?
मग गोट्यावर गेली, गोट्या मला तर दिसले नाही म्हणून मी आली इकडे.
होय.
म्हशीकडे.
म्हशीकडे आली होय.
हो.
होय होय, तुला ध्यान होत होतं होय घरी? हा, लय माया करते होय. हा, माया करते ना. अजून काय काय करायचं इथं?
व्हिडिओ काढायचे.
व्हिडिओ काढायचे ते तिला पण लय आवडतात व्हिडिओ, आहे का नाही? हा, माझा हात अवघडून जातोय कॅमेरा धरून. बोलवाय.
काय बोलू?
काहीतरी बोल की.
काय बोलू?
काहीतरी बोल, बोल बोल. हं? अगं बोल की.
काय बोलू?
आता बेळ खात खात बोल. बेळीत कांदा लय नाही, हे का नाही?
हा.
यो खा की तरी. गुरात आवारले आणि तशीच मी आली. <laughs> तशी काम चोरून चोरून खाती. बया, चोरून चोरून चालले आहे का नाही? काय करतोय आपण? मस्त करतोय का? बघ किती भारी मस्त करतीय. आपल्याला हे टाइम व्हिडिओ काढायला गावतो आहे का नाही?
हा.
आणि आपल्या तर व्हिडिओला कोण लाईक पण करत नाही, सबस्क्रायबर करत नाही आणि उगाच आपण काढतो व्हिडिओ. आता काढायचंच बंद करायचं आहे व्हिडिओ.
का? का?
काय काढायचं? आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाही, त्या सबस्क्रायबर वाढत नाही, तर आपल्याला कोण व्हायरल पण करत नाही. हां, आहे का नाही? ज्याला गरज असते व्हायरल करायची त्याला तर कोण का व्हायरलच करत नाही, आहे का नाही मित्रांनो? हं? का बरं आमचा व्हिडिओ चांगले नसतात का? हां, कमेंट करून सांगा आम्हाला, व्हिडिओ चांगला असतात का नसतात ते. मग तुम्ही व्हायरल का म्हणून करत नाही? हं? तर व्हिडिओज काढायचं बंद करायचे. तर लेकरू आलं तर माझ्यासाठी भेळ घेऊन. आई म्हणलं असं उपाशी आपली रानात म्हशीकडे या, गाजभर खावा खाईन. बघा एवढूशा लेकराला माझ्या किती माया या. <laughs> माझ्या लेकराला लय लाजा येत. <laughs> माझं लेकरू कितवीला आहे? पाचवीला आहे लेकरू माझं. हे लय मायाचं या. <laughs> व्हिडिओ पण लय भारी काढतं, पण कधी कधी व्हिडिओमध्ये लाज आहे, लाजतं आहे का नाही? बोलाय येत नाही मग असं लय टमाटामा बोलतं, टुम्मू टुम्मू नाही तिथलं मग निघतं सगळं. मग फोन फोन धरला आणि व्हिडिओ काढ म्हणलं की काय बोलाय येत नाही, आहे का नाही? की आता अशी कशी गप बसली तशी हं? आणि व्हिडिओ काढून तरी काय काय फायदा नाही होत आम्हाला. व्हायरल कोण करत नाही आणि आम्हाला व्ह्यूज पण कोण देत नाही. बघा आमचा परिसर सगळा हिरवागार आहे, नुसतं पावसाने झालाय. आणि असल्या परिसरात आम्ही व्हिडिओ काढतो. म्हशी मग चाराय आल्यावर आम्ही म्हशी मागं काढतो व्हिडिओ. चल बाय मग, ठेवा.